आजच्या ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय मेळाव्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजारजी, आमचे बर्गे साहेब, गायकवाड मॅडम, आमचे यादव साहेब, बी डी ओ मुख्याधिकारी, डेप्युटी सी ओ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या योजनेचा लाभ घेणारे माझ्या सर्व जमलेल्या हजारो महिला भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सकाळी एक कोल्हापूरला कार्यक्रम असल्यामुळे यायला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची जाहीरपणानं माफी मागतो. आणि माफी मागत असताना हे देखील सांगतो, किती अडचणी जरी आल्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना कधीही बंद होणार नाही हा शब्द देखील देतो. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही योजना ज्यावेळी निर्माण झाली ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्यांनी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपये तुमच्याकडे देण्याचा निर्णय घेतला. आणि ज्यावेळी हे पैसे तुम्हाला देण्याचा निर्णय घेतला तेव्हा काही लोकांनी ही योजना बंद व्हावी यासाठी हायकोर्टामध्ये देखील धाव घेतली. हायकोर्टामध्ये काही जमलं नाही, हायकोर्टामध्ये तुमच्या आमच्या बाजूने निकाल लागला. मग सुप्रीम कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टामध्ये देखील तुमच्या आमच्या बाजूने निकाल लागला. आता काल परवा पुन्हा एकदा ही योजना बंद करण्यासाठी ते हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. मला सगळ्या माझ्या महिला भगिनींना एक विनंती करायची आहे, जर ही योजना तुमच्या आर्थिक उन्नतीसाठी आहे, आर्थिक भरभराटीसाठी आहे, तर ही योजना बंद करणाऱ्यांना कधी आपण धडा शिकवणार आहोत की नाही हा देखील निर्णय भविष्याच्या कालावधीमध्ये माझ्या जिल्ह्यातल्या महिला भगिनींना घ्यावा लागेल. आज मी सकाळी कोल्हापूरच्या एका कार्यक्रमामध्ये होतो, तिथल्या देखील माझी लाडकी बहीण योजनेचं कार्यक्रमाचं नियोजन पंधरा दिवसापूर्वी मी केलं होतं. तिथं गेल्यानंतर देखील मला महिला भगिनी भेटल्या, त्यांनी देखील त्यांचे अनुभव सांगितले आणि त्यांचे अनुभव सांगत असताना हे तीन हजार रुपये हे त्यांच्यासाठी किती तीन लाखाप्रमाणे आहेत ही देखील माहिती त्यांनी मला दिली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी देखील जिल्ह्याच्या प्रत्येक गावामध्ये येण्याचा प्रयत्न करतोय, कुटुंब भेट कार्यक्रम करतोय. यातले दोन तीन जर तुम्हाला किस्से सांगितले तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही माझ्या महिला भगिनींसाठी किती महत्वाची आहे याची जाणीव आम्हाला सगळ्यांना होते. माझ्या तालुक्यातलं एक सोमेश्वर नावाचं गाव आहे आणि सोमेश्वर नावाच्या गावामध्ये एका मी बहिणीला भेटायला गेलो.
आणि बहिणीला भेटल्यानंतर तिनं मला सांगितलं, तिच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते आणि तिनं सांगितलं की या सरकारच्या तीन हजार रुपयामुळं मी माझ्या हृदयविकाराच्या आजारावर गोळ्या घेऊ शकले आणि या तीन हजारामुळं माझं तीन लाखाचं ऑपरेशन टळलं, त्यामुळं सरकारचं मला अभिनंदन करायचं आहे आणि ही योजना आपण अशीच चालू ठेवावी ही देखील तिने विनंती केली. एक मला महिला भगिनी भेटली, चार वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं आणि तिला शिवण क्लासला ऍडमिशन घ्यायची होती. तिने सांगितलं की नवऱ्याच्या खिशातले पैसे खर्च करून शिवण क्लासला ऍडमिशन घेण्याची माझी इच्छा नव्हती, परंतु सरकारमधल्या तुमच्यासारख्या सगळ्या भावांनी मला तीन हजार रुपये दिले, त्यातले बाराशे रुपये मी शिवण क्लाससाठी भरले. तीन महिने आता शिवण क्लासचा मी क्लास करणार आहे आणि त्याच्यातनं पंचवीस हजार रुपये दर महिन्याला कमवणार आहे, असं सांगणारी महिला भगिनी देखील आपल्या जिल्ह्यातनं मला सापडली. एका महिला भगिनीने तर असं सांगितलं, तेरा वर्ष लग्नाला झाली होती, शेतकरी कुटुंबातली होती, तिचा पती चिरेखाणीवर काम करतोय. हे सगळं बघितल्यानंतर ज्यावेळी तिला हे तीन हजार रुपये मिळाले त्यावेळी त्यातले पहिले पाचशे रुपये खर्च करून जे दहा वर्षाचं तिचं मूल होतं, मुलगा होता, तिला तिच्या आयुष्यात लग्नानंतर पहिल्यांदा पाचशे रुपयाचे तिनं कपडे घेऊन दिले. हे तिला सांगताना, मला सांगताना तिच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते. नवऱ्याला कपडे घेऊन दिले, सासू सासऱ्याला कपडे घेऊन दिले आणि शेवटी मला असं सांगितलं की साहेब एक हजार रुपये शिल्लक ठेवलेत. एक हजार रुपये कशासाठी शिल्लक ठेवलेत? तर तुम्ही कायमस्वरूपी हॉटेलमध्ये जाता, तुम्ही सगळ्या हॉटेलमधलं खाणं खाता, मी कुठच्या मोठ्या हॉटेलमध्ये जाईन मला माहित नाही, परंतु माझ्या कुटुंबाला घेऊन हे एक हजार रुपये खर्च करून मी देखील माझ्या कुटुंबाला हॉटेलमध्ये जेवायला नेणार आहे, असं सांगणारी भावनिक महिला देखील मला या जिल्ह्यामध्ये बघायला मिळाली. याचा अर्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. मला तुमच्यापर्यंत ही योजना पोहोचवणाऱ्या अंगणवाडी सेविकांना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत, सीआरपीना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत, बाल महिला व बाल कल्याणच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मला धन्यवाद दिले पाहिजेत की आम्ही ज्यावेळी ही योजना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की दोन लाख चौसष्ट हजार महिलांना याचा फायदा होणार आहे. साहेब आता किती झाला? दोन लाख चौसष्ट हजार महिलांना आम्ही फायदा मिळवून देणार होतो. मला सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की दोन लाख चौसष्ट हजार वरून आम्ही चार लाख महिला भगिनींना फायदा मिळवून देऊ शकलो. ही या व्यासपीठावरच्या सगळ्या अधिकाऱ्यांची ताकद आहे. आणि म्हणून हा मेळावा घेण्यामागचा उद्देश हाच होता की सरकारनं जे तुमच्यासाठी केलेलं आहे ते आपल्यापर्यंत पोचावं, त्या योजना आपल्यापर्यंत पोचाव्यात आणि त्या योजना आपल्यापर्यंत पोचल्यानंतर त्याची अंमलबजावणी देखील व्हावी आणि त्याच्यामध्ये माझ्या महिला भगिनींनी पुढाकार घ्यावा, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आज मी आता येत असताना रत्नागिरीच्या व्यापाऱ्यांनी माझा सत्कार केला. कशासाठी सत्कार केला? तर आजपर्यंतच्या रत्नागिरीच्या इतिहासामध्ये सगळ्यांची इच्छा होती की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रकल्प आले पाहिजेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रकल्प आल्यानंतर बेरोजगारी दूर झाली पाहिजे.
मला आज सांगताना आनंद होतोय की तुमच्या सगळ्या मुलाबाळांना बाळांना नोकरी देणारे प्रकल्प तीस हजार कोटीचे आम्ही रत्नागिरीमध्ये आणण्यामध्ये यशस्वी झालो. आता तुमच्या मुलांना मुंबईला जायची आवश्यकता नाही, ते इथंच नोकरी करू शकतात. अशा तीस हजार मुला मुलींना रोजगार आता या रत्नागिरीच्या परिसरामध्ये मिळणार आहे. आणि म्हणून सरकार जे जे काही रत्नागिरी जिल्ह्याला पाहिजे, जे जे काही कोकणाला पाहिजे ते देण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतंय. लेक लाडकी योजना, लेक लाडकी योजना जेव्हा मी याचा आढावा घ्यायला सुरुवात केली, ही योजना आम्ही घरापर्यंत पोहोचवायला लागलो, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ज्यावेळी लेक जन्माला येते त्यावेळी तिच्या खात्यावर पाच हजार रुपये, ती पाचवीमध्ये जाते त्यावेळी तिच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये, ती दहावीमध्ये जाते त्यावेळी तिच्या खात्यावर दहा हजार रुपये, आणि ज्यावेळी ती अठरा वर्षाची होते त्यावेळी सगळे मिळून तिच्या खात्यावर एक लाख एक हजार रुपये देण्याचं पहिलं देशातलं धाडस जर कोणी केलं तर आमच्या महायुतीच्या सरकारनं केलं, हे देखील सांगताना मला आनंद होतोय. ज्यांच्या घरामध्ये आजारपण आहे, ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे, त्यांच्यासाठी वयश्री योजना आपण आणली. जे साठ वर्षापेक्षा जास्त आहेत त्यांना तीर्थदर्शन करायचं आहे, तीर्थयात्रा करायची आहे, त्यांच्यासाठी देखील योजना आणली. मला अधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की तीर्थदर्शन योजना ही तेरा तारखेच्या अगोदर एक तरी आपली गाडी तीर्थदर्शनासाठी गेली पाहिजे. रायगडचा मी जिल्हा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तिथल्या लोकांना आम्ही अयोध्येला पाठवू शकलो. आज कोल्हापूरमध्ये मला कळलं की तिथनं देखील एक ट्रेन अयोध्येला गेलेली आहे. ज्यांना कोणाला हाजी अलीला जायचंय, ज्याला कोणाला अयोध्येला जायचंय, ज्याला कोणाला अजमेरला जायचंय, ज्याला कोणाला विश्वेश्वर मंदिरामध्ये जायचंय, काही लोकांना जर पर्यटनाच्या ठिकाणी देवळांची पाहणी करायची असेल तर ती देखील योजना आपल्याकडे चालू आहे आणि त्याच्यामध्ये देखील पुढच्या दोन दिवसामध्ये आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. या सगळ्या योजना सरकारच्या आहेत आणि सरकारनं ह्या योजना तुमच्यासाठी का दिल्या आहेत तर तुमची देखील आर्थिक उन्नती झाली पाहिजे. आज अन्नपूर्णा नावाची एक योजना आहे. मी देखील ग्रामीण भागातलं लहानाचा मोठा झालोय. ग्रामीण भागातल्या महिला भगिनींच्या अडीअडचणी काय असतात हे समजणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आज गॅस सिलेंडर वाचला पाहिजे, त्याच्यावर कमीत कमी वेळामध्ये जेवण झालं पाहिजे, अशा पद्धतीची रचना माझी महिला भगिनी करत असते. पण त्याच्यावर देखील आमच्या सरकारनं मार्ग काढला आणि आता दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत द्यायचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये देखील आता तुम्हाला आर्थिक हातभार मिळणार आहे. आणि मी अनेक वेळा सांगितलं अधिकाऱ्यांना देखील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, ही योजना आम्ही आणली म्हणजे आम्ही मदत करतोय अशातला भाग नाही, आम्ही सहकार्य करतोय अशातला भाग नाही, आम्ही सानुग्रह अनुदान देतोय अशातला भाग नाही, तर आम्ही तुम्हाला बक्षीस देतोय. हे बक्षीस देण्याचं कारण काय, तर माझी ग्रामीण भागातली शहरातली महिला भगिनी घराचं आर्थिक नियोजन करत असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते, स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करते, परंतु कुटुंब सांभाळण्याचं काम करते. या संस्कृतीला सरकारनं दिलेली ही दाद आहे, या परंपरेला सरकारनं दिलेली ही दाद आहे. आणि म्हणून आम्ही मदत केली नाही तर दोन कोटी वीस लाख महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आम्ही बक्षीस दिलेलं आहे. आणि हे बक्षीस आज या ठिकाणी सांगतो, हे बक्षीस आपण एवढे आशीर्वाद द्यावेत की पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल. काही लोक सांगतात की योजना आम्ही बंद करू. मी देखील राज्याचा जबाबदार मंत्री आहे. मी देखील आपल्याला ठामपणानं सांगतो की पुन्हा आता एकदा आम्ही सत्तेवर आल्यानंतर या पंधराशे रुपयाचे एक हजार रुपये होणार नाहीत, पण पंधराशे रुपयाचे दोन हजार करण्याची जबाबदारी सरकार म्हणून आम्ही स्वीकारू आणि त्या भूमिकेतनं भविष्यामध्ये काम करू, हा देखील आमचा शब्द आहे. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. आणि ज्या योजना महिलांसाठी आहेत, ज्या योजना लेकीसाठी आहेत, ज्या योजना युवा वर्गासाठी आहेत, कारण युवा वर्गाला देखील मुख्यमंत्री युवा कार्यशाळेमधनं जवळजवळ दोन हजार लोकांना या कोकण पट्ट्यामध्ये रोजगार देण्यामध्ये आपण यशस्वी झालोय. ती देखील योजना आमच्या सरकारच्या संकल्पनेतली आहे. या सगळ्या योजनांचं तंतोतंत पालन आपण करावं, या सगळ्या योजनांचा आपण लाभ घ्यावा, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि भविष्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, म्हणून कदाचित महिला भगिनींना असं वाटत असेल की त्या पंचेचाळीस दिवसामध्ये नक्की आमच्या पंधराशे रुपयाचं काय होणार आहे. मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. नऊ तारखेला एक लाख महिला भगिनींचा कार्यक्रम रायगडमध्ये आम्ही आयोजित केला आहे आणि त्या नऊ तारखेला तुमच्या खात्यावर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन महिन्याचे पैसे देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. ते देखील पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील हा शब्द देतो. आपण हजारोंच्या संख्येने या ठिकाणी जमला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देत असताना मला यायला उशीर झाला त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.